पावसाळा सुरू झाला की अशा भरपूर साऱ्या रानभाज्या बांधावर किंवा जंगलात भरपूर साऱ्या रानभाज्या उगवतात. पण आपण शहरात आहोत तर ही रानभाजी आणायची कुठून? तर त्याच्या माहितीसाठी म्हणून तुम्हाला सांगते की ह्या रानभाज्या बाजारात भरपूर साऱ्या अवेलेबल असतात. मुंबई, पुणे किंवा इतर तुम्ही कोणत्याही शहरातून असाल तरी मार्केटला मोठ्या प्रमाणात हे विकायला असतात. त्यापैकीच मी इथे ही कुर्डूची भाजी आणलेली आहे. कामावरून परतताना छान अशी हिरवीगार आणि फ्रेश अशी ही कुर्डूची भाजी दिसली. बघता क्षणी वाटलं की कुर्डूची भाजी घ्यावी आणि ह्याची रेसिपी बनवावी. त्याचं कारण असं आहे की बऱ्याच लोकांना ह्या भाजीचे गुणधर्म आणि ती कशी करायची हे माहिती नाही. तर तुम्हाला आज ह्या रेसिपीमध्ये ह्याचे पूर्ण गुणधर्म काय काय आहेत आणि किती उपयोगी ही आपली भाजी आहे ह्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती मी सांगणार आहे. नमस्कार, मी संगीता, Swad with Sangiमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. शून्य मिनिटात रेसिपीला सुरुवात करूया. भाजीचे जुडे असे सोडून घेऊया आणि थोडक्यात तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगते की ही भाजी दिसायला लाल माठासारखीच दिसते आणि चवीला पण लाल माठासारखीच लागते. तसेच दसऱ्याला आपण जे तोरण बांधतो त्यामध्ये सफेद गुलाबी रंगाचं जे फूल असतं ना, ते ह्याच भाजीचं फूल असतं. तर ह्या रानभाजीमध्ये भरपूर सारे औषधी गुणधर्म आहेत. तर हे भाजी आपण निवडताना साफ करता करता मी तुम्हाला एक एक स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर पहिल्यांदा भाजी कशी साफ करायची ते आपण बघून घेऊया. तर वरच्या साईडचा जो कोवळा देठ आहे ना तो असा काढून घ्यायचा आणि साईडचे पाने पण असं काढून घ्यायचे. जे कोवळी कोवळी पानं आहेत आणि कोवळा देठ ते काढून घ्यायचा. जो वंजलेला देठ आहे तो फेकून द्यायचा आहे आपल्याला. तर अशा प्रकारे सगळी आपण भाजी साफ करून घेऊया. तर आयुर्वेद शास्त्रामध्ये ह्या भाजीला म्हणजेच ह्या वनस्पतीला खूप महत्त्व आहे. खूप प्रकारचे आजार बऱ्या करण्यासाठी ह्या भाजीचा उपयोग आयुर्वेदमध्ये केला जातो. ह्या भाजीच्या मुळाचा, खोडांचा, पानांचा, फुलांचा, फळांचा अशा पाचही अंगांचा वापर आयुर्वेदामध्ये विविध आजारावर केला जातो. अत्यंत बहुगुणी अशी ही वनस्पती रानभाजी मधुमेह, मुतखडा, thyroid, डोकेदुखी, सांधेदुखी तसेच पोटांच्या विकारावर म्हणजेच ॲसिडिटी तसेच ब्लड प्रेशर यासारख्या आजारावर अत्यंत गुणकारी आहे. म्हणूनच ही गुणकारी वनस्पतीची भाजी आपण सर्वांनी पावसाळ्यात एकदा तरी नक्कीच खाल्ली पाहिजे. तर भाजी पण छान अशी आपली साफ करून झालेली आहे. देठ देठ बाजूला ठेवते आणि भाजी अशी कोवळी ही साईडला ठेवून घेते. देठ इथं आवर्जून घ्यायचे. काही काही लोक देठ घेत नाही, पण देठामध्ये कॅल्शियमचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर असतं, त्यामुळे हातपाय किंवा सांधेदुखी तसेच ही भाजी मुतखड्यावर रामबाण म्हणून इलाज आहे. तर ते कसं हे थोडक्यात सांगते. तर ही भाजी पंचवीस ग्राम घ्यायची आणि त्याचा काढा करायचा आणि ह्याच्या फुलामध्ये येणाऱ्या बियांचं चूर्ण तयार करून ह्या काढ्यामध्ये ऍड करायचं. हे ह्याचं सेवन आठ ते दहा दिवस केल्याने मुतखडा बारीक असेल तर तो विरघळतो आणि लघवी वाटे निघून जातो. एवढी ताकद ह्या भाजीमध्ये असते. जर तुम्हाला ह्याची सविस्तर माहिती पाहिजे असेल तर डॉक्टर तेजश्री पाटील आयुर्वेदाचार्य ह्यांच्या यूट्यूब चॅनलवर ह्या भाजीची माहिती दिलेली आहे. भरपूर सारी माहिती देऊन झाली. आता आपल्या रेसिपीकडे वळूया. तर कोणत्याही हिरव्या पालेभाज्या म्हणा किंवा रानभाज्या ह्या लक्षपूर्वक निवडून घ्यायच्या, कारण त्यामध्ये इतरही पाला असतो आणि तो जर गेला तर त्या भाजीची पूर्ण चव बिघडते. तर अशा प्रकारे सगळी भाजी आपली निवडून झाली आहे. आता सगळ्यात पहिले जे देठ साफ करून घेऊया. अशा प्रकारे देठ साफ करायचे असतात. वरची जी पातळ स्किन असते ती अशा प्रकारे काढून घ्यायची, म्हणजे भाजी कापताना त्यामध्ये तो धागा येत नाही आणि भाजी शिजल्यावर पण ती एकदम मऊसूद लागते. जर तुम्ही हा धागा काढला नाही तर त्या सकट जर तुम्ही कापून घेतलं तर शिजवल्यावर भाजी थोडीशी अशी कचकच लागते आणि चव पण त्याची बिघडते. तर इथे देठ पण चांगले साफ करून झालेले आहेत आणि भाजी पण स्वच्छ अशी आपली साफ करून झालेली. भाजी बाजूला ठेवून देऊया. आणि इथे मी दोन चमच मूगडाळ घेतलेली आहे. ही मूगडाळ दोन ते तीन पाण्याने अशी स्वच्छ आपण धुवून घ्यायची आणि ही भिजायला ठेवायची आहे. डाळ आपली भिजते तोपर्यंत आपली भाजी तर निवडून घेतलेली होती. आता साफ कशी करायची ती बघायची. तर ही साफ करण्याची पद्धत माझ्या आजीची आहे, ती अशाच प्रकारे साफ करते. त्याच्या मागे पण कारण आहे. तर ते असं आहे की भाजीमध्ये जर एखादी अळी वगैरे असेल ना तर ती असे केल्याने खोडून खोडून साफ केल्याने ती निघून जाते. तर अशी भाजी हातात वरती उचलायची आणि असा झटका मारून मारून ती खोडून घ्यायची. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे खोडून खोडून भाजी चांगली अशी साफ करून घ्यायची. एकदा भाजी चांगली साफ झाली की ही भाजी आपण मोठ्या एका टोपामध्ये काढून घ्यायची आणि स्वच्छ असं दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे त्यामधले जी माती असेल ना तर ती निघून जाते. अशी स्वच्छ भाजी धुवून झाल्यावर एका आपण चाळणीमध्ये घेऊन ह्यामधलं जे पाणी आहे ते जेवढं पाणी आहे ते सगळं निथळून घ्यायचंय. त्याचप्रमाणे साफ करून घेतलेले देठ होते ते पण स्वच्छ धुवून आणि निथळायला ठेवून देऊया. चला तर मग बघूया भाजीसाठी काय साहित्य लागते ते. तर त्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर घेतले, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, चार कांदे घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ, भिजवलेली मूगडाळ आणि ओलं खोबरं आणि त्याचबरोबर शेंगदाणे. तर पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा आपण कांदे एकदम बारीक कापून घ्यायचे. कोणतीही पालेभाजी करत असताना कांद्याचं प्रमाण हे थोडं जास्त असावं, त्याच्यामुळे चांगली अशी चव येते भाज्यांना. तर कांदे चांगले असे बारीक बारीक एकदम चिरून झालेले आहेत. आता आपण हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या ते पण अशा बारीक बारीक चिरून घ्यायचे आणि त्याचप्रमाणे मी थोडी कोथिंबीर घेतलेली. काही काही लोक हिरव्या पाल्या पालेभाज्यामध्ये कोथिंबीर घालत नाही, पण मी आवर्जून घालते कारण त्याच्याने छान असा फ्लेवर उतरतो. त्याचप्रमाणे आपण लसणाच्या पाकळ्या अशाच आबडधोबड ठेचून घ्यायच्या आहेत. तसेच भाजलेले शेंगदाणे घेतले होते ते पण खलबत्त्यात ओतून असेच आबडधोबड त्याला पण वाटून घ्यायचं आहे. तर भाजीसाठी लागणारे सगळं साहित्य आपलं रेडी आहे. आता आपली भाजी भाजीमधलं पाणी पण निथळून झालेलं आहे. छान असे पहिल्यांदा भाजीचे देठ घ्यायचे आणि एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचं आणि भाजी पण त्याचप्रमाणे जेवढं शक्य असेल तेवढी बारीक बारीक अशी चिरून घ्यायची. अगदी भाजी आणि भाजीमध्ये देठ पण चिरून झालेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर फोडणीसाठी इथे मी कढई एक चांगली अशी गरम करून घेतलेली. कढई गरम झाली का त्यामध्ये दोन ते तीन चमच तेल ॲड करून घेऊया. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी एकदम प्रमाणातच इथं मी तीन चमच तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये ठेचलेला लसूण घालून घ्यायचा. ठेच लसणाला एक चांगला असा सुगंध सुटला की ह्यामध्ये चिरलेला कांदा घालून घ्यायचा.
कांदा पण चांगला तांबूस होईपर्यंत त्याला परतून घ्यायचा. अगदी तांबूस झाला कांदा की त्यामध्ये चिरलेल्या मिरच्या ॲड करून घ्यायच्या. मिरच्या अगदी मऊ पडल्या की आपण भिजवलेली डाळ त्यामध्ये ॲड करून घ्यायची. दोन मिनिटेवर चांगलं परतून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ घालून आणि चिरलेली कोथिंबीर घालून चांगलं एकदा मिक्स करून घेऊया आणि दोन मिनिटासाठी झाकण ठेवून डाळ चांगली शिजवून घेऊया. अगदी दोन मिनिटं झालेले आहेत, झाकण उघडून घ्यायचं, एकदा परतून घेऊया कांदा आणि ही डाळ आणि त्यानंतर चिरलेली भाजी यामध्ये ॲड करून घ्यायची. भाजी पूर्णपणे ॲड करून झाली की एकदा असंच दोन ते तीन मिनिटं भर असं परतून घ्यायची, म्हणजे एकजीव करून घ्यायची ही भाजी आणि दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं. अगदी दोन मिनिटांनंतर झाकण उघडून घ्यायचंय. मस्त भाजी शिजलेली आहे. हिला आपण पाच मिनिटं भर अजून शिजवून घ्यायचंय, पण त्या अगोदर इथं चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचंय. त्याचबरोबर आबडधोबड ठेचलेला शेंगदाण्याचा कूट आणि ओलं खोबरं ॲड करून घ्यायचं. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि पाच मिनिटासाठी झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. अशा प्रकारे नैसर्गिकरित्या पावसाळ्यात उगवली जाणारी कुर्डूची भाजी ही खरी तर बदलत्या ऋतूनुसार निसर्गाने दिलेली एक देणगीच आहे. तर संपूर्ण भारत देशामध्ये, महाराष्ट्रात डोंगराळ भागात, विशेषतः आदिवासी भागामध्ये शेताच्या बांधावर ही भाजी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात उगवते. तर ह्या रेसिपीच्या माध्यमातून ह्या भाजीचे गुणधर्म तुम्हाला मी सगळे सांगितले आहेत. तर प्रत्येकाने जे पण माझा व्हिडिओ जो पण बघेल त्यांनी प्रत्येकाने ही भाजी आवश्यक आणावी आणि घरामध्ये बनवून सगळ्यांनी खावी.
झटक्यापट होणारी आणि एकदम कमी वेळात पटापट तयार होणारी ही कुर्डूची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर परफेक्ट अशी ही आपली कुर्डूची भाजी इथं तयार आहे. कुर्डूची भाजी अत्यंत गुणधर्मी आहे, खूप गुणकारी अशी भाजी आहे. पण आजकालची आपली तरुण पिढी काय होते तुमच्या आमच्यासारखी की रानभाज्या खायचा खूप कंटाळा करतात आणि त्यांना आवडत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे एकदा बनवून बघा, अगदी लहान मुलं सुद्धा आवडीने खातात. माझा मुलगा पण मी अशा प्रकारे जर भाजी बनवली ना, पाच वर्षाचा आहे तो फक्त, तरी पण खूप आवडीने खातो. त्याला आत्ताच मी एक घास भरवला, तुम्हाला रेसिपी दाखवायच्या अगोदर भाजी झाली आणि मी त्याला एक घास भरवला, खूप आवडीने खाल्ली त्याने. बोलले मम्मा कसली भाजी आहे, तर मी म्हणली का बाबा ही कुर्डूची भाजी आहे. तर आपण इथं गरमागरम चपाती घेतलेली आहे. चपाती मस्त अशी मोडायची आहे आणि छान अशी कुर्डूची भाजी घ्यायची आपण. अत्यंत चविष्ट अशी भाजी लागते, मस्त अशी ही आपली भाजी तयार आहे. तर परफेक्ट अशी ही भाजी एकदम चविष्ट झाली. मिठाचं प्रमाण, मिरचीचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने भाजी आणि तुमची ही कुर्डूची भाजी कशी होते हे नक्की मला कमेंट्सद्वारे सांगा. आणि हो, ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच माझ्या चॅनलवर अजून तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच आपण व्हेज, नॉनव्हेज आणि आपल्या रानभाज्या तुमच्यासमोर लवकरात लवकर मी सादर करण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत नमस्कार.